राम राम, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, आज हनुमान जयंती. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो आहे, दादू, मी आणि तुमचे दाजी माझ्या सासूबाई त्यांच्या माहेरात दर्शन घ्यायला. तर तुम्हाला थोडीशी तिथला क्लिप मी दाखवेन. आणि हे बघा,
राम राम मंडळी.
दाजींना कसं आहे, दाजींना जास्त सवय नाही, त्यांना जमत नाही, ट्राय करता येते आणि मी सुद्धा ट्राय करते, आम्हाला जमत नाही, पण काहीतरी हळूहळू सवय लावू.
होय.
टरबूज खाऊन जाणार आहे आम्ही, मस्त छान आणि एकदम भारी टरबूज आहे.
दादा मी दादा
आता मला असं झालंय मी सगळ्यात आधी जास्त खाते.
हा
आपली गाडी
काय का? हा भरलं होतं.
बघा
चालू चालू.
कुठपर्यंत.
आता बस झालं, मी काय म्हणतो, पैसे नाही.
हे बघा चाललोय आम्ही आता. छान वाटतंय,
त्याचं नको
हा ते ऊन लागतं, मी रुमाल बांधतो,
लय कामात येत होतो.
रुमाल बांधतो का मी?
किती छान वाटतं ना असं गाव वगैरे.
मग गार वाटतं पाणी
पाण्यात ते थांबत नाही आपला
चालले मी.
अरे
ए बघ,
हे बघा इथं आलोय आम्ही. इथं खूप असं छान मारुतीचं मंदिर आहे
दररोज नारळ
आणि
अरे मी पडतो.
नारळ ते आणले ना आपली. बघा मस्त छान गाडी किती सुंदर दिसती.
नाही ते.
तेल गरम झालं आहे.
हाय म्हण दादू, किती क्यूट दिसतंय. ओ आणि चाललोय आता आम्ही देवाच्या दर्शनाला आतमध्ये. हे बघा
इथं कुठे घालू? इकडे फोडू पप्पा, इकडे फोडू.
पहिले अशी नळ राहायची पाण्याची.
आपल्या
बाबा बसले. वडाचं झाड किती छान आहे ना.
तिथंच ठेवा तेल.
असं
आणि बघा तर भारी दिसत आहे ना, असं गावाला जाताना खरंच खूप छान वाटतं. आणि आता हे ना हे ना पावसाळ्यात इतकं भारी दिसतं ना, हिरवं हिरवं गार वाटतं मस्त, बघा किती छान वाटतंय. असा मस्त असा घाट आहे हा, आणि ह्या घाटातून चाललोय आम्ही.
पावसाने
हा.
बांधलं
आणि मस्त घाट असा संपलाय बघा, इतकं छान वाटत ना. तिथून आलो आम्ही बघा इतकं असं. आणि ना जे शहरात राहतात ना त्यांना असं निसर्ग पाहायला खूप आवडतं आणि फिरायला पण खूप आवडतं.
फुलं घेऊन ये हा, फुलं घेऊन ये.
शंभरच्या तिकीटवर एक लाखाची मोटरसायकल, शंभरच्या तिकीटवर एक लाखाची फटफटी. वा वा वा. नाथप्रसाद एक्कावन्न बक्षीस. नाथप्रसाद भव्य लकी ड्रॉ व्यवसाय खानगाव.
बस बस.
शंभर शंभर आणि शंभरच.
चला इकडे याला काहीतरी याला खायला घे, जाऊन दे त्याला वडापाव खायला.
जत्रेत भेळ बिळ किती छान.
चल इकडे, मग तिकडे काय जातो.
बघून कुठे चाललं चाललं ट्राय तर करू. आता चाललं होता हो, चालून तर बघू द्या ना.
समजा थोडाच माल शिल्लक बर का मावशी. काकूला सांगा, मामाला सांगा, मावशीला सांगा, हा लय भारी सेल आलाय म्हणाव यंदा.
ध्यान ठेवा.
कानातले, गंठण, हार, साखळी, पायातल्या पट्ट्या आणि आपल्या लहान नातवंडांसाठी पर्स सुद्धा बर का. ब्रेसलेट घ्या, कड घ्या, बँटिकचे कानातले घ्या, डायमंड हार, कानातले डायमंड झुमके.
थांबा ना, आधी होऊ द्या ना, पाहू द्या ना, पैसे नाही आमच्याकडे कॅश. तर हे बघा आता वाजले संध्याकाळचे नऊ आणि मी आली गावावरून, देवाचं दर्शन करून आलो आम्ही. आणि जेव्हा देवाचं दर्शन करून आलो ना तर मग जत्रेत आम्हाला काहीच घेता आलं नाही. आणि एक किस्सा झाला तो मी तुम्हाला सांगते की झालं कसं माहितीये का, आज कोणाचाच फोन पे चालला नाही जत्रेमध्ये आणि त्याच्यामुळे आमचे जवळ फक्त दोन चारशे रुपये होते, आम्हाला काहीच घेता आलं नाही. आणि मग त्याच्यामुळे मी काहीच घेतलं नाही. मग इथं आमच्या इथं जवळ आहे ना गेले मी तिथे, बघा अशा मस्त छान अशा पायातल्या पट्ट्या घेतल्या. आणि आता पट्ट्या कशी जत्रेत खूप स्वस्त सामान होतं पण घेता आलं नाही. आणि हे बघा अशा मस्त छान अशी पैंजण घेतली दीदीला आणि तिने एक घातले, दोन जोड घेतले मी. म्हणलं जाऊ दे मुलां आणि मुली म्हटलं ना त्यांना अशा काही गोष्टी खूप आवडतात आणि हाऊस पण असते मुलींना असं घालायची हवायामध्ये. म्हटलं जाऊ द्या नाही का, दोन छान होते मग मी दोन घेतले दीदीला. आणि हे बघा काय घेतले मी तुम्हाला बॅक साईडनं दाखवते. बाय करावं चाललो आता आपण,
चाललो आम्ही घरी आता, जत्रा संपली.
झाली आता जत्रा, आम्ही चाललोय घरी. आणि ना मग काय केलं त्या दोनशे रुपये ना आम्ही तशीच जपून ठेवले. आणि ते पण कशासाठी का पाणी वगैरे आपल्याला तहान लागली, कारण ऊन तर खूप होतं, फोन पे तर चालत नव्हता आणि पैसे पण जवळ नव्हते आणि कुणी जरी फोन पे मारलं तरी आपण समोरच्याला देऊ शकत नव्हतो. आणि आमच्या तेव्हा डोक्यात असं नाही आलं की एखाद्याला स्कॅनर पाठवावा, पण फोन पे पुढंच चालू नव्हता, सगळीकडे तो प्रॉब्लेम होता. तेव्हा मग हे ना जेव्हा तुम्हाला कधी बाहेर जायचं असेल थोडी का होईना कॅश जास्त आपल्या जवळ सोबत ठेवावा, ही ह्या गोष्टीतून मी शिकले. आणि तुम्हाला पण सांगते की तुम्ही सुद्धा जर कधी कुठे गेले ना तर सोबत कॅश राहू द्या, थोडीफार का होईना ती एमर्जन्सी आपल्याला काम येईल. पूर्ण फोनवरती विश्वास ठेवू नका. आणि यात्रेमध्ये इतक्या छान आणि इतक्या स्वस्त वस्तू होत्या पण मला काहीच घेता आलं नाही. आणि आगल्या दिवशी ना मी माझ्या फ्रेंडला पण आहे ना म्हटले, प्लॅनिंग केली होती काय घेऊ काय नाही घ्यायचं, पण त्या काही गोष्टी माझे घेणं झालंच नाही. आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये त्या वस्तू दाखवलेल्या इतक्या छान छान वस्तू होत्या ना, मी नंतर व्हिडिओ सुद्धा शूट केला नाही कारण सगळा मूड गेला माझा मग नंतर. आणि मग मी इथं कॉलनीत आले, मग हे बघा खूप अशी छान असे पैंजण घेतले बघा. आणि अशी दोन जोड घेतले आपल्या दीदीला आणि हे दीडशे रुपयाला दोन जोड घेतले. आणि थोडंसं देवासाठी shopping केली. तर आहे ना हे बघ कापड घेतलं. आणि ना प्रत्येक देवाला आहे ना खूप अशी छान आहे बघा अशी माळा घेतल्या आहे बघा, खूप अशी मस्त आहे घात घालायला. आणि म्हणलं छान वाटतं जरा आपण नाही का. आणि हे बघा हा घेतला मी सोऱ्या, तुम्हाला मी बॅक साईडनं दाखवते. तर हे बघा हे असं सोरे आहे हा जो याने आपण शेव पण बनवू शकतो, कुरडाई पण करतात. आणि मला हा सोऱ्या आवडतो. हा सोऱ्या का आवडतो माहिती का, की ना ते पि असं फिरवायचं सोऱ्या असतो ना, त्याने जास्त जमत नाही. आणि हा आपला व्यवस्थित पण जड पण आहे आणि टिकायला पण खूप टिकतो. हे बघा, मी नाव पण टाकून आणलं त्याच्यावर. हे बघा, इथं दाजींचं नाव आहे संजय चोरगे. आणि ह्याच्यावर पण नाव टाकलं. ही जी खालची आहे ना, हे बघा इथं, हे बघा तुम्हाला नाव दिसत असणार आहे, ह्याच्यावर पण मी नाव टाकलं. आणि ह्याच्यावर सुद्धा मी नाव टाकून आणलंय की म्हणजे कुठं आपण कोणी फ्रेंडला वगैरे जर दिलं तर बदली व्हायला नको म्हणून. तर तुम्हाला हे बघा इथं नाव दिसत असणार आहे. असं याच्यावरती याच्यावरती आणि ह्या खालच्या याच्यावरती फिरायचं असतं ना, सगळ्याच्यावर नाव टाकलं. आणि हा सोऱ्या मला मिळाला सातशे सत्तर रुपयाला. आणि मी मार्जिन केलं त्यांना, ते करीत नव्हते पण केलं. आणि मी सातशे रुपयाला हा सोऱ्या घेतलेला आहे. तर कसं वाटलं सांगा, आणि परवडला की नाही परवडला मला ते पण सांगा, का महाग पडला ते पण सांगा. आणि पितळाच्या वस्तू कशा हव्या आपल्याकडे थोड्याफार ना, म्हणून मी घेतला. तर माझ्याकडे सोऱ्या नव्हता ना, त्याच्यामुळे मला खूप अडून पडल्यासारखं व्हायचं, तर मी हा घेतला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि अजून एक वस्तू घेतली ती पण दाखवते मी. आणि हे बघा दुसरं घेतले आहे. ही बघा अशी मस्त छान अशी स्टीलची जाळी घेतली आहे भांडे ठेवण्यासाठी. आणि ना याला आहे ना जास्त काही नाही, फक्त हिथं आहे ना हे बघा अशी चिमटे लावायला आहे. आणि कशी वाटते ते पण सांगा. हे बघा. आणि दीदीने हे बघा, दीदीला आहे ना अशा बावल्या आवडत आहेत का बस. हे बघा अशी बावली घेतली आहे. मला तर मी म्हणलं बाई काय खरं नाही ह्या पोरीचं, काय घेईन त्याचं काय नियम नाहीये. तर तिने ही बावली घेतली आहे. आता तिला तिच्या तिने घेतली म्हटलं काय. आणि कशी वाटली जाळी नक्की सांगा कमेंट करून. अशी छान आणि मस्त अशी जाळी घेतलेली आहे बघा, अशा कड्या पण आहे. आणि ही जाळी का मला पाचशे रुपयाला पडली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि इथंच आपला आजचा ब्लॉग संपणार आहे. आणि खूप सारी खरेदी केली मी आज सुद्धा, आणि दोन तीन ब्लॉग झाले आपले, खूप सारी खरेदी झाली आहे. कारण ज्या ज्या गोष्टी नाही त्या आता घ्यायला तर लागत आहेत तसं, त्याच्यामुळे अडून पडत ना आपण, तर ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लाईक करायला विसरू नका खरंच, कारण तुम्हाला इतकं मेहनतीने मी हा व्हिडिओ शूट करते ना काय सांगू. तर त्याच्यासाठी एक लाईक तर नक्की करा. व्हिडिओ पाहिला का लगेच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.